ओम नमो आदेश मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत श्री क्षेत्र पुणतांबा येथील पुरातन श्री त्र्यंबकेश्वर या मंदिराला. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणतांब्याचा इतिहास महाराष्ट्रातील प्रमुख धार्मिक क्षेत्रात होतो. हा परिसर खूपच प्राचीन व पुरातन असा आहे. श्री क्षेत्र पुणतांबा या परिसरामध्ये खूप सारे मंदिरे आहेत व त्या मंदिरांचा इतिहाससुद्धा तितकाच जाज्वल्य व तेजस्वी आहे. तर मित्रांनो, आज आपण अशाच एका प्राचीन मंदिराला भेट देणार आहोत. हे मंदिर पवित्र गोदावरी नदीच्या लगतच आहे. मित्रांनो, या मंदिराचे बांधकाम दगडी शैलीतील आहे.
जय त्र्यंबकेश्वर भगवान की जय.
गर्भगृहामध्ये प्रवेश करताना प्रवेशद्वाराच्या मध्यावरती आपल्याला एक शिलालेख आढळतो. हा शिलालेख खूपच प्राचीन असा शिलालेख आहे.
या शिलालेखावरती शके 1619 ईश्वर नाम संवत्सर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी परशुराम रामचंद्र पटवर्धन यांनी हे देवालय करविले असे आपल्याला वाचण्यास मिळते.
शंभो हर हर, विश्व का कल्याण हो बाबा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्.
गर्भगृहामध्ये भगवान त्र्यंबक राजाची सुंदर असे शिवलिंग आहे.
ओम नमः शिवाय.
त्यानंतर पाठीमागे आपल्याला नागदेवतांची मूर्ती दिसते.
नवग्रह शिवलिंग, नवग्रह सिटिंग.
तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश, अलख निरंजन.